नमस्कार मित्रांनो, मी Pradip Kumbhar, Patan जिल्हा सातारा सर्वांचं स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे MDM पोर्टलमध्ये केंद्र प्रमुख लॉगिनवरून मागील शालेय पोषण आहारची दैनंदिन माहिती कशी भरायची. तर प्रथमतः आपण MDM पोर्टलवर जायचं, लॉगिन व्हायचं केंद्र प्रमुख ID आणि पासवर्डने. या ठिकाणी केंद्र प्रमुखाच्या ID आणि पासवर्डने लॉगिन झाल्यानंतर आपल्यासमोर हे असं पेज या ठिकाणी ओपन होईल. तर या ठिकाणी प्रथमतः तुम्ही ज्या दिवशीची माहिती भरायची राहिली ती तारीख या ठिकाणी निवडा. या ठिकाणी मी 18 तारीख निवडतो. त्यानंतर टोटल किंवा पेंडिंग काही चालेल सिलेक्ट करा. आपलं मॅनेजमेंट लोकल बॉडी सिलेक्ट करा जे असेल ते. त्यानंतर जिल्हा परिषद प्रायमरी जे असेल ते निवडा आणि रिझल्टवर क्लिक करा. या ठिकाणी मी ऑलरेडी अगोदरच लॉग इन झाल्यामुळे असे पेज आपल्याला दिसतंय. फक्त तुम्ही केंद्रप्रमुख लॉग इनवरून लॉग इन करा केंद्रप्रमुखाच्या ID आणि पासवर्डने. या ठिकाणी क्लस्टरवर गेल्यावर या ठिकाणी क्लस्टर कोडवर क्लिक करा. या ठिकाणी क्लिक केल्यावर त्या दिवशीची सर्व शाळांची माहिती या ठिकाणी आपल्याला दिसेल. कोणत्या कोणत्या शाळांची माहिती राहिलेली आहे त्याच्यातून आपली शाळा या ठिकाणी शोधा. या ठिकाणी जी आपली शाळा आहे त्याच्या पुढे जो ॲड आहे त्या ॲडला फक्त क्लिक करा. या ठिकाणी ॲडला क्लिक केल्यानंतर हे असं पेज या ठिकाणी ओपन होईल आणि नेहमीप्रमाणे ही तारीख प्रथम आपण चेक करा, 18 तारीख मागील राहिलेली या दिवशी माझा शालेय पोषणचा तांदूळ व धान्यादी मालाची माहिती भरायची राहिलेली आहे. ही सर्व माहिती या ठिकाणी आपल्या रजिस्टरवरून नोंदवहीवरून पूर्ण उपस्थिती जी असेल ते हे सर्व मुद्दे भरा. हे सर्व मुद्दे नेहमीप्रमाणे भरल्यानंतर या ठिकाणी फक्त अपडेट म्हणा. या ठिकाणी अपडेट म्हटल्यानंतर डाटा सेव्ह सक्सेसफुली असा मेसेज आपल्या स्क्रीनवर येईल आणि या मागील दिवसाची राहिलेली MDMची माहिती सक्सेसफुली सेव्ह केंद्र प्रमुख लॉगिनवरून सेव्ह झालेली असेल. अशा पद्धतीत आपण मागील राहिलेला तांदूळ केंद्र प्रमुख लॉगिनवरून आपण अशा पद्धतीनं भरू शकतो. धन्यवाद. Pradip Kumbhar, Patan, जिल्हा सातारा.